bolti पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bolti पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti पुस्तके सादर करत आहे लेखक ग वा बेहेरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण तिसरे. बाबूरावांना पहाटे जाग येई. मुंबईच्या उकाड्यात मुंबईची पहाट ही सगळ्यात प्रसन्न असते. पूर्वी बाबूरावांना लवकर उठायची सवय होती आणि समुद्राच्या काठाने ते पार नरिमन पॉईंटपर्यंत झपाट्याने फिरायला जात आणि मग परत येत आणि मग त्यांचा दिनक्रम सुरू होई. पहाटे जाग आल्यावर दिवसभरात करायच्या गोष्टी किंवा काल केलेल्या गोष्टी यांची तपासणी करण्याचा त्यांना नाद होता. अगदी लहान सहान बाबींचाही ते विचार करीत. त्यामुळे त्यांचे निर्णय नेहमी पक्के असत. आता वास्तविक या घटकेला कोणताही निर्णय त्यांना घ्यायचा नव्हता, कारण त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं त्यांना शक्य नव्हतं. तसे निर्णय त्यांना खूपच घ्यायचे होते. आपल्या मुलाची धंदा करण्याची पद्धत, त्याच्या अधिकाऱ्यांशी वागण्याचे रीतिरिवाज, त्याचा उद्दामपणा, त्याच्या बायकोची व्यवसायात चुकीच्या पद्धतीने चाललेली लुडबुड आणि सर्वांपेक्षा हळूहळू ललितेच्या बापाचा आपल्या धंद्यात होणारा अधिक्षेप, या साऱ्याच गोष्टी त्यांच्या चिंतेच्या झाल्या होत्या. त्यावर ते निर्णय घेणार होते. पण ते नव्या कारखान्याच्या उत्पादनाच्या कार्यात काही काळ मग्न होते, त्यामुळं त्यांना या गोष्टीकडे पुरेसे लक्ष देता आले नव्हते. एका फोरमनबरोबर झालेल्या बाचाबाचीत त्यांच्या मुलाने त्या फोरमनच्या थोबाडीत मारले. तो फोरमन कोण, तर जो पहिल्यांदा बाबूरावांच्या बरोबर कपूर कंपनीतून बाहेर पडला तो. त्यामुळे झालेल्या मनक्षोभातच बाबूरावांना हा अर्धांगवायूचा झटका आलेला होता. त्यांचा मुलगा प्रकाश आता बहुतेक साऱ्या गोष्टी बघू लागला होता, पण त्याचे एकंदर वागणे त्यांच्या आत्तापर्यंतच्या कामगार मालक संबंधात बिघाड उत्पन्न करणारे होते. वास्तविक बाबूराव हे काही तसे उदार नव्हते. अत्यंत कडक शिस्तीनेच ते व्यवहार हाताळीत. अत्यंत कठोर निर्णय त्यांना घ्यावे लागत, पण त्याचबरोबर त्यांच्याजवळ एक विलक्षण सहृदयता होती.
कामगारांच्या लग्नकार्याला स्वतः जाणे, त्यांना भेटी देणे, कधी कधी त्यांच्याबरोबर कॅन्टीनमध्ये जाऊन त्यांचे जेवण घेणे, कामगारांच्या गणेशोत्सवात उत्साहाने भाग घेणे किंवा जेव्हा वैद्यकीय सेवेसंबंधी कायदा नव्हता तेव्हापासून कामगारांना आरोग्याची सेवा उपलब्ध करून देणे, अशा कितीतरी गोष्टी ते आपखुशीने करत होते. कामात हलगर्जीपणा केला त्यांना मुळीच खपत नसे. पण त्याचबरोबर कोणी चांगले काम केले किंवा जादा तत्परता दाखवली तर त्याची चीजही ते करीत. मुंबईमध्ये कामगार मालक संबंध बिघडलेले असताना कामगारांशी त्यांचे संबंध मात्र अतिशय सलोख्याचे होते आणि त्यांच्या सर्व कारखान्यात कोणत्याही बाहेरच्या कामगार संघटना नव्हत्या. आपला भाग्योदय झाला ह्यात आपली जिद्द, संयम, कल्पकता ह्या साऱ्या गोष्टी आहेत, पण त्याचबरोबर चांगले कष्टाळू इमानदार कामगार मिळत गेले हेही आपल्या यशाचे कारण आहे. यांचे त्यांना कधीही विस्मरण झाले नाही. त्यांच्या बरोबरीनेच कारखान्यात कामाला आलेल्या कामगारांपैकी काहींना आज तज्ज्ञ इंजिनियर इतका पगार होता. काहींची मुले चांगली विद्याविभूषित होऊन त्यांच्याच कारखान्यात कामाला लागली होती. जेव्हा स्कूटरचा कारखाना काढण्याचा त्यांचा करार झाला आणि त्यांचे एका इटालियन कंपनीशी कोलॅबोरेशन झाले तेव्हा त्यांनी नव्याने ऑटोमोबाईल डिप्लोमा झालेल्या कामगारांच्याच मुलाला प्रशिक्षणासाठी पाठवले. त्यांच्याबद्दल लोकांना धाक वाटे, पण तितकाच आदरही वाटे. पुष्कळ वेळा इम्पोर्टेड गाड्यांच्या दुरुस्तीच्या निमित्ताने काही अडचणी निर्माण झाल्या तर ते कामगारांचा युनिफॉर्म चढवून नेमकी चूक कुठे आहे आणि काय करायला पाहिजे हे चटकन करून दाखवीत. जवळपास तीस वर्षात त्यांचा मोटार या यंत्राशी इतका अंतर्बाह्य संबंध आला की डोळे मिटूनसुद्धा गाडीत काय बिघडले आहे हे ते सांगू शकत होते. जशी रोग्याची नाडी पाहून वैद्याला रोग्याचे निदान करता येते, तसे इंजिनचा आवाज ऐकून त्यांना कुठे नादुरुस्ती आहे हे बरोबर सांगता येत असे. रेडिओ, टी व्ही, फ्रीज या नवीन इलेक्ट्रिक उपकरणांचा व्यापार त्यांनी हाती घेतला आणि वर्षा दोन वर्षाच्या अवधीत त्याचे तंत्रज्ञान इतके आत्मसात करून घेतले की परदेशातून शिकून आलेल्या तज्ज्ञांनी सुद्धा तोंडात बोटे घातली. यंत्रालाही आत्मा असतो असे त्यांना वाटे आणि त्याच्याशी संवाद साधला म्हणजे यंत्र तुमचे गुलाम बनते असे ते निग्रहाने सांगत. छोटी मोटर बनवण्याची त्यांची योजना सरकारने नामंजूर केली, पण प्रयोगासाठी त्यांनी बनवलेल्या दहा छोट्या मोटारी कार्यक्षमरित्या रस्त्यावरून पळत होत्या. मराठी माणसाचा, त्यातूनही ब्राह्मणाचा आवाज दिल्लीच्या पाताळयंत्री आणि मतलबी अधिकाऱ्यांच्या आणि पुढाऱ्यांच्या कानात शिरला नाही. नाहीतर त्यांची फोर सीटर दहा हजार रुपयात केव्हाच बाजारात येऊ शकली असती. ऑइल इंजिन बनवण्याच्या त्यांच्या कारखान्याला मान्यता मिळाली आणि तो प्रकल्पही कार्यवाहित करण्याची त्यांची धडपड चालू होती.
आपल्या देशातील गरजांचा विचार करून छोट्या शेतकऱ्याला उपयुक्त होतील अशी काटकसरी इंजिने त्यांना बनवायची होती. या प्रकल्पाला मान्यता मिळवून घेण्याच्या कामी तोलाणीचा म्हणजेच ललितेच्या बापाचा उपयोग झाला आणि तेव्हापासून के आर इंडस्ट्रीजमध्ये म्हणजेच कोलटकरांच्या या उद्योगात तोलाणीचा प्रभाव वाढू लागला. तोलानी हा माणूस बोलायला अतिशय गोड आणि कोणावरही प्रभाव पाडू शकेल अशा तोलामोलाचा होता. तो नेमके किती उद्योग करतो याचा कुणालाही पत्ता लागलेला नव्हता. पण या देशाच्या कानाकोपऱ्यात त्याचे औद्योगिक संबंध होते आणि सरकारमध्ये तर त्याचा दबदबा फारच मोठा होता. टाळायचे म्हटले तरी तोलानीला टाळणे बाबूरावांना शक्य झाले नाही. तोलानी हा एक फार महत्वाकांक्षी आणि कारस्थानी माणूस आहे हे त्यांना माहीत होते. त्याचे ऑफिस अगदी छोटेसे होते. पंधरा वीस माणसांचे हे छोटेसे कार्यालय कोट्यावधी रुपयांचा व्यवहार करते हे कुणालाही खरे वाटत नव्हते. तोलानी हे मुंबईतले एक बडे प्रस्थ होऊ पाहत होते. राजकीय नेत्यांचा त्यांना आश्रय असेच, पण नवे उद्योगधंदे काढणे, जुने ताब्यात घेणे किंवा जे ताब्यात घेता येत नाही ते बुडवणे, मग दिवाळखोरीत विकत घेणे अशा नाना तऱ्हेच्या मार्गाने त्यांचे सत्ता केंद्र वाढत होते. तोलानींना या नव्या स्कूटर कंपनीच्या बोर्डावर घ्यावे अशी प्रकाश म्हणजेच हेरंबची इच्छा होती. बाबूरावांनी आपल्या मुलाचे हेरंब हे नाव भक्तिभावाने मुद्दाम ठेवले होते, पण तो वयात आल्याबरोबर त्याला हे नाव जुनाट वाटले आणि त्याने आपले नाव चक्क बदलून घेतले. तेव्हाही बाबूरावांना थोडा धक्का बसलाच. हे नाव केवळ गणेशाचे म्हणून त्यांनी ठेवलेले नव्हते, तर ते बाबूरावांच्या आजोबांचे नाव होते. आपल्या श्रद्धा आणि पूर्वपरंपरा आपल्या मुलाला अजिबात मान्य नसाव्यात याचे त्यांना सुखद आश्चर्य वाटत असे. आई वारल्यापासून तर प्रकाशचे आणि बाबूरावांचे जिव्हाळ्याचे नातेच उरले नाही. घराचे घरपणच हरवले. घरात वैभव होते, नोकर चाकर होते, गाड्या होत्या, पण कुटुंबाचा म्हणून काही एक व्यवहार असतो तो मात्र बाबूरावांच्या पत्नीचा मृत्यू झाल्याबरोबर संपूर्ण नष्ट झाला. सकाळच्या ब्रेकफास्टला नाही म्हणायला दोघे एकत्र असत. एरवी त्यांची सहसा गाठसुद्धा पडत नसे. प्रकाशने आपल्या लग्नाचे बापाला सांगितले ते सुद्धा अनपेक्षितपणे. बाबूराव धार्मिक होते पण कर्मठ नव्हते. त्यांना परक्या समाजातील विसंगत संगतीत वाढलेली व थोडीफार लाडावलेली अशी ही मुलगी मनातून फारशी आवडलेली नव्हती. त्यांनी लग्नाला काही विरोध केला नाही. करता सवरता झाला आपला हा एकुलता एक मुलगा, तो ललितात किती गुंतलेला आहे याची त्यांनी प्रथम खात्री करून घेतली.
त्यांना कळण्यापूर्वी एक दोन वर्षे ललिता आणि प्रकाश नुसते भेटत होते असे नव्हे, तर त्यांचे बरेच दृढ संबंधही होते. अशा तऱ्हेने शारीरिक संबंध निर्माण झालेल्या स्त्रीशी प्रकाश निदान लग्न करतो आहे याचेच त्यांना बरे वाटले. गेली तीन चार वर्षे हळूहळू ते आधुनिक जगाशी समरस होत चालले होते. त्यामुळे ललिता जरी आपली सून झाली आणि ती जरी अल्ट्रा मॉडर्न असली तरीही आपले मराठीपण फारसे हरवणार नाही अशी त्यांना आशा वाटत होती. आपला मुलगा प्रकाश वाटतो तितका स्वतंत्र बुद्धीचा नाही. तो आपल्या पत्नीच्या पूर्ण कह्यात गेलेला आहे हे त्यांच्या लक्षात यायला फार वेळ लागला नाही. फारसे संघर्ष कोठे झाले नाहीत. जी त्यांना अपेक्षित होती ती कौटुंबिक समरसताही कुठे आली नाही. ती अनेकदा माहेरी जात असे आणि आपला मुलगाही अधूनमधून तिथेच राहतो हेही त्यांना कळत असे. ललिताचा बाप हा फार मोठा उद्योगपती होता. त्यामुळे ललिताच्या साऱ्या सवयी एवढ्या श्रीमंती असत की श्रीमंती अंगात मुरवून घेतलेल्या आणि जाणीवपूर्वक कोकणस्थी कद्रूपणा सोडून दिलेल्या बाबूरावांना सुद्धा आश्चर्य वाटे. खरे तर त्यांचेही काही सिंधी मित्र श्रीमंत होते, पण त्यांचेही आयुष्य बाबूरावांच्या आयुष्यासारखेच होते. एकतर निर्वासित होऊन परदेशी स्थायिक झालेल्या या पहिल्या पिढीने हाल अपेष्टा, मानहानी आणि दारिद्र्य भोगले होते. त्या सिंधी धनिकांना पैसे मिळवले पाहिजेत असे जरी वाटत असले आणि त्यांची ती गरज असली तरी धंदेवाईक नीतिमत्ता संपूर्णतया संपलेली नव्हती. ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज तर त्यांनी खूपच मोठा प्रवेश करून घेतला होता. अनेक उमदी गोड बोलणारी माणसे त्यांच्या परिचयात आली होती, पण तोलाणीबद्दल फारसे आदराने कुणी बोलत नसे. तोलाणीचे अनेक व्यवसाय होतेच, पण त्याचा मुख्य व्यवसाय स्मगलिंग होता अशी एक दाट वदंता होती मुंबईच्या बाजारात. त्यामुळेच त्याचे राजकीय उच्चपदस्थांशी जवळचे संबंध होते. हा स्कूटर्सचा कारखाना काढण्यासाठी लागणारा परवाना बरेच दिवस मिळता मिळत नव्हता आणि जेव्हा परवाना मिळाला तो तोलाणीच्याच खटपटने मिळाला ही वस्तुस्थिती होती. गेल्या दीड दोन वर्षात प्रकाश आणि तोलाणीचे संबंध आले आणि त्यातूनच प्रकाश आणि ललिताचे लग्न जुळले होते. हा लग्न समारंभही आपल्या पूर्वापार पद्धतीने मोठ्या थाटामाटात करावा अशी बाबूरावांची इच्छा होती. तोलाणी तर धनंतर होताच, तेव्हा फार मोठ्या प्रमाणावर हा लग्न समारंभ होईल अशी बाबूरावांना खात्री वाटत होती. पण बाबूरावांची ती अपेक्षा पूर्ण होऊ शकली नाही. लग्न साध्या रजिस्टर पद्धतीने गाजावाजा न करता झाले. मोठ्या लग्न समारंभाला प्रकाशचा विरोध का होता हे बाबूरावांना कधीच कळू शकलं नाही.
खूप मोठा असा स्वागत समारंभ होईल असं बाबूरावांना वाटलं होतं, पण तोही बाबूरावांना करता आला नाही. नाही म्हणाला सात आठशे अशा निवडक लोकांना एक श्रीमंती जेवण तोलाणीनं दिलं. आपल्या परीनं बाबूरावाने आपल्या सर्व कामगारांना स्वतंत्रपणे जेवण दिलं, बोनस दिला, काही देणग्याही दिल्या, पण बाबूरावांचे समाधान झाले नाही. वधूवरांनी आपल्या कुलदैवत असल्या नार्व्याच्या गणेशाच्या दर्शनाला जावं ही सुद्धा इच्छा त्यांना पुरवून घेता आली नाही. लग्नानंतर हे जोडपं जेव्हा हनीमूनसाठी स्वित्झर्लंडमध्ये आणि मग युरोपच्या दौऱ्यावर गेलं तेव्हा बाबूरावांना फार फार एकाकी वाटू लागलं. डॉक्टर गिंड्यांना घेऊन ते एकदा नार्व्याला जाऊन आले. समुद्र किनाऱ्यावरच्या रेतीत शांतपणे बसल्यानंतर न राहून डॉक्टर गिंड्यांनी त्यांना विचारलं, बाबूराव, तुम्हाला काहीतरी खुपतं आहे. बाबूराव गप्पच. तुम्हाला हवी तशी सून मिळाली नाही? तसे नाही, वर वर दिसायला तर एक मराठी नाही हा दोष सोडला तर आक्षेप घ्यायला काही तसं कारण नाही. ती सुंदर आहे, माहेर श्रीमंत आहे, माझ्या मागे माझ्या मुलाला मदत करायला कर्तबगार सासरा आहे, एकुलता एक मुलगा, त्याला दुखवून मी तरी काय करणार? तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहेच. माझं मन मला पुष्कळ वेळा मारावं लागलं. आरंभी आरंभीच मतभेद निर्माण होऊ नयेत म्हणून शक्य ती काळजी घेतली, पण डॉक्टर, हे काही खरं नाही. आज प्रकाशची आई असायला हवी होती. कदाचित तिनं त्याला सावरलं असतं. माझ्यापेक्षा तो तिलाच मानतो. ती वारली ती वारली तेव्हा मी काही तसा फार वयातीत झालो नव्हतो. तुम्हीच मला दुसरं लग्न करायचा आग्रह करत होतात आणि मी नकार दिला. विचार केला की सोन्यासारखा मुलगा मागे ठेवून माझी बायको मला सोडून गेली, तिच्या आत्म्याला क्लेश होतील, तेव्हा मुलाचं नुकसान होईल. मी कोण होतो आणि आज कोण झालो आहे ही सारी गणेशाची कृपा. पण त्याची कृपादृष्टी आता आपल्यावर हललेली दिसत आहे एवढंच. बाबूराव, हे असलं काहीतरी मनात आणू नका. अवकृपा व्हायला तुमच्या हातून काय घडलं? का म्हणून तुमच्यावर देवानं राग धरावा? मला वाटतं कित्येकदा आपल्याला परमेश्वरी कृतीचे अन्वयार्थ समजत नाहीत. आपण लगेच परमेश्वराची अकृपा झाली असा निर्णय घेतो. एखादी गोष्ट चांगली किंवा वाईट हे ठरवण्यासाठी सुद्धा थोडा काळ जावा लागतो. इतकं घायकुत होता कामा नये. प्रकाश सुद्धा तुमचाच मुलगा आहे हे विसरू नका. तो काही ललितेच्या इतक्या आहारी जाणार नाही. नवलाईचे चार दिवस संपले की सारं काही सुरळीत होईल. अहो, रक्ताची नाती असतात ही, योग्य वेळेला आपला गुणधर्म दाखविल्याशिवाय राहणार नाहीत.
देव करो आणि तुमच्या तोंडात साखर पडो. परंतु मी खोट्या भ्रमात नाही. तसा मी गावंढळ आहे, पण पण उद्याचं संकट आज ओळखण्याची थोडीशी शक्ती मला परमेश्वरानं दिली आहे. डॉक्टर गिंडे हे सारे संभाषण आठवत आपल्या चेंबरमध्ये बसले होते. त्यांच्यासमोर जिनी बसली होती. बाप लेकात काही ना काही विचुष्ट झालेलं आहे हे डॉक्टर गिंड्यांना सहज ओळखता आलं, पण त्याचे स्वरूप काय आहे आणि त्याची व्याप्ती किती याचा त्यांना अंदाज करता येत नव्हता. नार्व्याच्या समुद्रकिनाऱ्यावर त्यांच्या त्या संभाषणानंतर पुन्हा पुन्हा काही या विषयावर बोलणं झालेलं नव्हतं. बाह्यतः तरी ते आनंदी वाटत. आठवड्यातून एकदा तरी एक सायंकाळ एकत्र घालवण्याची त्यांची प्रथा अजूनही चालूच होती. पण तेव्हाही त्यांनी कधी हा विषय काढला नव्हता. म्हणून डॉक्टर असे गृहीत धरून चालले होते की बाबूरावांना वाटणारी भीती तितकीशी खरी नसावी. कदाचित आलेला हा स्ट्रोक काही प्रक्षोभामुळेही निर्माण झालेला असावा, असे आपले निदान कदाचित खरे नसावे. पण जिनी जे जे बारीक तपशील सांगत होती त्यावरून काहीतरी अनपेक्षित प्रक्षोभ घडलेला असावा असे मानायला पुष्कळ जागा होती. आणि तो प्रक्षोभ ज्या परिस्थितीत निर्माण झाला ती परिस्थिती समजावून घेतल्याशिवाय डॉक्टरांना उपचाराचे स्वरूप नीट ठरवता येत नव्हते. डॉक्टर गिंडे बाबूरावांना आज अनेक वर्ष ओळखत होते आणि त्यांच्या अनेक वर्षांचे वैद्यकीय ज्ञानही त्यांना सांगत होते की अतिप्रक्षोभ हा जसा पक्षाघाताला कारण होऊ शकतो तसंच प्रतिपक्षोभ हा पक्षाघात बरा व्हायलाही कारणीभूत होऊ शकतो. आपले स्नायू नियंत्रित करणारी आपली इच्छाशक्ती पुन्हा प्रज्वलित व्हायला हवी, बधीरपण जायला हवं, म्हणजे माणूस आघातातून पूर्णपणे सावरूही शकतो. सुदैवाने बाबूरावांना आलेला अटॅक फारसा गंभीर नव्हता, पण निसर्ग नियमाप्रमाणे होणारी पूर्वस्थिती ही कालनाशक तर होतीच, पण त्यामुळे ते संपूर्णपणे बरे होतील अशी खात्री देता येत नव्हती. त्यांच्याकडे येणाऱ्या अनेक मनोरुग्णांचा अभ्यास करण्याचा डॉक्टरांना छंद होता आणि त्यांना एक गोष्ट अनुभवाने पटली होती की औषधे, मसॅज, शॉक्स या साऱ्यामुळे प्रकृतीत बदल होतो, पण खरे औषध आहे ते फाईट बॅक वृत्ती. कुठेतरी आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्याची उर्मी अंतःकरणात जागी करता आली तर गात्रांना एक वेगळं चैतन्य लाभतं. त्या चैतन्याचे स्वरूप वैद्यकीय शास्त्राला अवगत नाही, पण एखाद्या संजीवन मंत्रासारखा तो मंत्र बधीर झालेल्या मज्जातंतूंना कार्यान्वित करण्यासाठी राखीव एनर्जी पुरवतो. कोणत्याही वैद्यकीय उपचारात आपण नक्की बरे होऊ हा आत्मविश्वास रोग्याच्या मनात निर्माण करणं जेवढं आवश्यक आहे, त्याहीपेक्षा जगण्याला कारण निर्माण करणे जास्त आवश्यक आहे.
सर्वसामान्य माणसांना जीवनाचे अस्तित्वच इतके आवश्यक वाटते की ते जगण्यासाठी धडपडतात आणि त्यातूनच ते बरेही होतात. बाबूराव हा काही सर्वसामान्य माणूस नाही. जीवनातले जेवढे रसास्वाद घेणं शक्य आहे तेवढे त्याने सर्व घेतलेले आहेत. यशाच्या अनेक पायऱ्या तो चढून आलेला आहे. त्याच्या जीवनातील अनेक मर्मबंध प्रथम राही मग राधिका तुटून गेलेले आहेत आणि त्यांचा एकमेव आधार असला त्यांचा एकुलता एक मुलगा हाही त्यांच्या मनापासून दूर गेलेला आहे. या एकतर्फी अवस्थेतून या माणसाला बाहेर काढायला पाहिजे. ते म्हणाले, Jini, you have a hard job. तू बाबूरावला वाचवू शकशील. तुझ्यात काही लव्हेबल क्वालिटीज आहेत. तू काही केवळ परिचर्या करणारी नर्स नाही आहेस. तू बाबूरावांना त्यांच्या आत्ताच्या तोल गेलेल्या अवस्थेतून बाहेर काढू शकतेस. तुझ्याजवळ जिव्हाळा आहे. स्त्रीत्वाचे सगळे उत्तमोत्तम गुण तुझ्यात एकत्रित झाले आहेत. तू जन्माने ख्रिश्चन आहेस आणि करुणा हा तुझा धर्माचा मूलाधार आहे. बाबूराव हे माझे अत्यंत जीवस्य कंठस्य मित्र आहेत. थोडंसं अतिशयोक्तीचं वाटेल, पण त्यांचा मुलगा व्हायलाही मला आवडलं असतं. असा एक उदार, कर्तबगार आणि माणुसकीला जपणारा तो माणूस आहे. त्याला आपण वाचवलं पाहिजे, वाचवलं पाहिजे, पुन्हा उभं केलं पाहिजे. त्याचा नेमका आजार काय आहे हे मी तुला काल सांगितलंच आहे. तू त्याच्या अंतकरणाचा वेध घेऊ शकली पाहिजेस. कोणत्याही साधनाने जर तू यशस्वी झालीस तर तर तू मागशील मागशील ते बक्षीस मी देईन. मी मागीन? होय, तू मागशील. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.